बीडमध्ये शरद पवारांचा मास्टरस्ट्रोक, पंकजा मुंडे यांच्या विरोधात या महिला उमेदवाराचं नाव चर्चेत. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपने पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली आहे. पंकजा मुंडे यांनी उमेदवारी मिळाल्यानंतर मतदारसंघात दौरा करण्यास सुरुवात केली. महाविकास आघाडीमधील शरद पवार गटाने या मतदारसंघावर आपला दावा सांगितला. त्यामुळे ही जागा राष्ट्रवादी गटाकडून लढविण्याची शक्यता आहे. पंकजा मुंडे यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल याची उत्सुकता लागली आहे. अशातच पंकजा यांच्या विरोधात एक महिला नेत्याचं नाव पुढे आले. मराठा आरक्षणाच्या लढ्यातील अग्रणी नेते आणि अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक होण्यासाठी हिरिरीने पुढाकार घेणारे दिवंगत नेते आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांचे नाव उमेदवारीसाठी आले आहे. बीड लोकसभा मतदारसंघात पंकजा मुंडे यांच्या विरोधात कोण उमेदवार असणार याची चर्चा एकीकडे सुरू आहे, तर दुसरीकडे दिवंगत आमदार विनायक मेटे यांच्या समर्थकांनी एक विशेष बैठक घेतली. या बैठकीमध्ये विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवावी असा निर्णय एकमताने घेण्यात आला. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.